पांढरा कुर्ता, पिळदार मिशा, त्या मिशावर पिळदे टशनमध्ये दिसणारा रावण उर्फ chandrashekhar azad दलितों का मसीहा, ज्यांच्या एका आवाजाने लाखो दलित बांधव गर्दी करतात असे नेते म्हणजे भीम आर्मी आणि आझाद समाज पार्टीचे प्रमुख chandrashekhar azad. अलीकडेच पार पडलेल्या उत्तर प्रदेशमधील नगीना लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवरती निवडून आलेत. त्यांची लोकप्रियता पाहूनच ते नक्कीच निवडून येणार असे दावे केले जात होते आणि झालं देखील तसंच. दीड लाखांच्या लीडने ते निवडून आलेत. लोकसभेत निवडून आलेत तेव्हा साहजिकच त्यांची बरीच चर्चा झालेली, पण ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले ते त्यांच्या नियमांमुळे. त्यांच्याच पक्षाकडून सांगण्यात आलं की वरिष्ठ नेतृत्वाच्या परवानगीशिवाय कोणताही अधिकारी किंवा कार्यकर्ता chandrashekhar azad यांना भेटायला गेला तर त्या संबंधित व्यक्तीवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. उत्तर प्रदेश प्रदेशाध्यक्षांनी जारी केलेल्या पत्रात असं स्पष्टपणे लिहिलंय, लोकप्रतिनिधी हा जनतेमधून निवडून गेलेला असतो, मग त्याच लोकप्रतिनिधीला भेटण्यासाठी इतके कडक नियम का असे प्रश्न विचारले जात आहेत. याचमुळं इंटरनेटवर सध्या chandrashekhar azad यांच्याबद्दल सर्च केलं जात आहे. त्यांच्या लुकबद्दल, त्यांच्या स्टाईलविषयी सोशल मीडियावर चर्चा होत असते. आज याच chandrashekhar azad यांच्याबद्दल जाणून घेऊयात. त्यांचा इतिहास काय, chandrashekhar azad राजकारणात कसे आले, उत्तर प्रदेशच्या राजकारणात chandrashekhar azad यांचं स्थान काय आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सुरुवात करू chandrashekhar azad यांच्या इतिहासापासून. आझाद समाज पार्टी पक्षाचे प्रमुख chandrashekhar azad हे एक वकील आहेत. त्यांचा जन्म तीन डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी उत्तर प्रदेशमधील सहारनपूरमध्ये झाला. आझाद हे सहारनपूरच्या छुटमलपूर बेहाट या गावचे रहिवासी. दोन हजार अकरा मध्ये त्यांनी उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जायचं ठरवलं, पण नेमकं त्याच वर्षी सहारनपूरमध्ये दलितांवर अत्याचार झाल्याची घटना घडली. याच घटनेनं chandrashekhar azad यांच्या आयुष्याला वेगळं वळण मिळालं. अमेरिकेला शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय कॅन्सल करून भारतातच शिक्षण घ्यायचं आणि दलितांसाठी लढायचं असं त्यांनी ठरवलं. त्यानंतर देहरादूनमधून त्यांनी गढवाल विद्यापीठातून एल एल बीची पदवी मिळवली आणि शिक्षण पूर्ण केलं. अगदी कमी वयातच त्यांनी सामाजिकदृष्ट्या सक्रिय होण्यास सुरुवात केली. विविध विषयांवर आंदोलनं करणं, बेधडक कारवाया, रोखठोक भाषणं यामुळे chandrashekhar azad कमी काळातच उत्तर प्रदेशमध्ये लोकप्रिय झाले. वाढती लोकप्रियता लक्षात घेता त्यांनी दोन हजार चौदा मध्ये काही साथीदारांसोबत मिळून भीम आर्मी ही संघटना स्थापन केली. दलित आणि उपेक्षितांच्या न्याय हक्कासाठी लढण्याचा उद्देश समोर ठेवून या संघटनेची स्थापना करण्यात आली. आझाद यांच्या या संघटनेने आता देशभरात हातपाय पसरलेत. या संघटनेकडून पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये अनेक शाळा चालवल्या जातात, तर मुलींच्या लग्नासाठी देखील मदत करतात. उत्तर प्रदेशमध्ये बहुजन समाज पक्षाच्या मायावती यांची लोकप्रियता कमी होत असताना दुसरीकडे chandrashekhar azad यांच्या रूपात दलितांना नवा चेहरा मिळाला होता. chandrashekhar azad देशभरात सर्वप्रथम चर्चेत आले ते जून दोन हजार सोळा साली. घडकवली या गावाबाहेर दलितांनी एक बोर्ड लावला होता. त्या बोर्डवर the great Chamar doctor Bhimrao Ambedkar गाव घडकवलीमध्ये तुमचं स्वागत आहे असं लिहिलेलं होतं. पण गावातील ठाकूर समाजाच्या लोकांनी फलकावरील the great या शब्दाला आक्षेप घेतला. त्यानंतर या फलकावर काळं फासण्यात आलेलं. या घटनेची माहिती मिळताच भीम आर्मीने यात उडी घेतली. चंद्रशेखर यांनी मोठं आंदोलन उभं केलं. याचं नेतृत्व चंद्रशेखर यांनी केलेलं. पोलिसांच्या लाठीमाराच्या कारवाईमुळे याची चर्चा देशभरात झाली होती. समाजामध्ये त्यांना दलित समाजाचा नेता म्हणून प्रसिद्धी देखील मिळाली. त्यानंतर दोन हजार सतरा सालच्या मे महिन्यात सहारणपूर जिल्ह्यातल्या शबीरपूर गावात दलित आणि राजपूत समाजामध्ये वाद झालेला होता. या वादात एका राजपूत समाजाच्या माणसाचा मृत्यू झाला होता, तर दलितांची पंचवीस घरे जाळण्यात आली होती. या घटनेनंतर chandrashekhar azad यांच्यावर जवळजवळ चोवीस गुन्हे दाखल झाले होते. वेगवेगळे गुन्हे दाखल असल्यामुळे उत्तर प्रदेशचे पोलीस आझाद यांच्या शोधात होते. याचवेळी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी दिल्लीमध्ये मोठं आंदोलन उभं केलेलं. इकडे आपल्या मागावर असलेल्या पोलिसांच्या हातावर तुरी देत chandrashekhar azad दिल्लीच्या आंदोलनात सहभागी झाले होते आणि इथेच त्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण करण्याची घोषणा केली होती. या आंदोलनानंतर chandrashekhar azad यांची लोकप्रियता आणखीनच वाढली. राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली गुन्हा दाखल झाला, त्यांना अटक झाली. पंधरा महिन्यांसाठी ते तुरुंगात होते. सी ए ए कायद्याला विरोध केल्यामुळे chandrashekhar azad यांच्यावर दोन हजार एकोणीस साली पुन्हा एकदा अटकेची कारवाई करण्यात आली होती. पुढे त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. राजकारणात एंट्री मारण्याचं कारणही त्यांनी असं सांगितलं की मी वकील आहे आणि सामाजिक कार्यकर्ता आहे, पण योगी सरकारने खोट्या केसमध्ये मला अडकवून मला गुन्हेगार केलं. यानंतर कोणताही निर्दोष व्यक्ती गुन्हेगार म्हणून ओळखला जाऊ नये म्हणून मी स्वतःच राजकारणात उतरलोय, असं chandrashekhar azad स्वतः म्हणाले. भीम आर्मी या संघटनेच्या जोरावर त्यांनी राजकारणाच्या प्रवासाला सुरुवात केली. आकर्षक व्यक्तिमत्व, पिळदार मिशा, बोलण्यात रुबाबदारपणा यामुळे त्यांना तरुण युवकांमध्ये लवकर प्रसिद्धी मिळाली आणि दलितांचा युवा नेता म्हणून ओळख देखील मिळाली. पण त्यांना मिळालेल्या लोकप्रियतेचा आझाद यांना तितकासा फायदा घेता आला नव्हता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आझाद यांनी मी वाराणसी येथून नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहे अशी घोषणा केली होती. मात्र नंतर अचानकपणे त्यांनी समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पार्टीच्या युतीला पाठिंबा दिला. त्यानंतर दोन हजार वीस साली त्यांनी स्वतःचा आझाद समाज पार्टी असा पक्ष स्थापन केला. दोन हजार बावीस साली विधानसभा निवडणुकीदरम्यान समाजवादी पार्टीशी युती करण्याची बोलणी सुरू होती.
पण समाजवादी पार्टीने दलितांचा योग्य तो आदर ठेवला नाही असं सांगत आझाद यांनी समाजवादी पार्टीशी युती करण्यास नकार दिला आणि स्वबळावर निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांनी गोरखपूर मतदारसंघातून योगी आदित्यनाथ यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण चंद्रशेखर यांना अवघी साडेचार हजार मतं मिळाली. याशिवाय त्यांचं डिपॉझिटही जप्त झालेलं. या पराभवानंतर आझाद पुन्हा कामाला लागले आणि अशा दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक लागली. त्यांनी नगीना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि नगीनापूरची जागा खेचून आणली. युपीए किंवा एनडीए कोणत्याही आघाडीसोबत न जाता chandrashekhar azad यांनी स्वतःच मेहनतीने नगीनाची जागा जिंकली आणि इतकेच नव्हे तर चक्क भाजप आणि बसपा सपाच्या उमेदवाराला धूळ चारली. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या पराभवाचा वचपा त्यांनी दोन हजार चोवीसच्या निकालात काढला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालेला नेता, फक्त साडेचार हजार मतं मिळवलेला नेता लोकसभेच्या निवडणुकीत दीड लाखांच्या लीडने निवडून येतोय म्हणल्यावर अनेकांना या निकालाचं आश्चर्य वाटलं. राजकीय विश्लेषकांच्या मते chandrashekhar azad यांनी युपीच्या राजकीय स्थितीचा बारकाईने अभ्यास करूनच नगीना मतदारसंघ निवडला होता, कारण या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात दलित मुस्लिम वोटर असल्याने आझाद यांना त्याचा थेट फायदा झालेला निकालात दिसतो. आगामी काळात त्यांचे वोट बँकेचा आधार घेता chandrashekhar azad युपीत आणखी पायमुळे खोल रवतील हे मात्र नक्की. त्यांच्या या विजयामुळं उत्तर प्रदेशच्या राजकारणात आणखी एक नेता उदयास तर आलाच, पण यामुळे टेन्शन वाढलंय ते मायावतींना, कारण आझाद यांचं मोठ्या मताधिक्यानं निवडून येणं, भीम आर्मीच्या माध्यमातून दलितांच्या आत्मसन्मानाची लढाईला राजकारणाच्या केंद्रस्थानी आणणं, यामुळे दलितांचा नेता म्हणून ते समोर आले. कारण अगदी कालकालपर्यंत उत्तर प्रदेशमध्ये मायावती या बहुजनांचे नेते, दलितांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्या म्हणून एस्टॅब्लिश झाल्या होत्या, पण आता त्यांना पर्याय म्हणून चंद्रशेखर यांच्या नेतृत्वाकडे पाहिलं जातंय. मायावती यांचं राजकारण काशीराम यांच्या नावाभोवती फिरत असतं, पण आता काशीराम यांनाच आपले गुरु मानून chandrashekhar azad यांनी आझाद समाज पार्टी नाव देत युपीचं दलित वोटिंग समीकरण वळवण्याचा प्रयत्न केलाय. नगीना मतदारसंघात बसपाच्या उमेदवारांपेक्षा दुप्पट तिप्पट मताधिक्याने chandrashekhar azad यांनी लोकसभेची जागा काढली आहे. पण तेच दोन हजार चौदा सालची लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर दोन हजार सतरा सालची उत्तर प्रदेशच्या विधानसभेची निवडणूक आणि आता पार पडलेली लोकसभेच्या निवडणुकीत मायावतींचा जनाधार घसरल्याचं चित्र दिसून आलं. एकीकडे मायावतींच्या लोकप्रियतेचा आणि त्यांच्या वर्चस्वाचा आलेख हा दिवसेंदिवस ढासळतोय, तर दुसरीकडे तीच राजकीय पोकळी भरून काढण्यात chandrashekhar azad यशस्वी ठरतायत. असो, जाता जाता एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची म्हणजे त्यांच्या नावाची. दलितांसाठी लढणारा नेता, दलितांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा नेता, अशा अनेक कारणांसाठी ओळखल्या जाणाऱ्या chandrashekhar azad यांचं नाव रावण कसं काय असू शकतं असा प्रश्न अनेकांना पडतोच. याबद्दल सांगायचं तर रावण हे नाव त्यांनी स्वतःच स्वतःला लावून घेतलंय. ते सांगतात की रावणाने त्याची बहीण शूर्पणखेच्या झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी सीतेचं अपहरण केलं होतं, पण त्याच वेळी सीतेला अगदी आदरानं वागवलं होतं. तरीही आजपर्यंत रावणाचे फक्त नकारात्मकच चित्रण केलं जातं. पण जो व्यक्ती आपल्या बहिणीच्या सन्मानासाठी लढू शकतो तो व्यक्ती चुकीचा कसा काय असू शकतो, असं चंद्रशेखर यांचं मत आहे. हेच मत लोकांना पटवून देण्यासाठी त्यांनी आपल्या नावापुढे रावण असं नाव लावलं. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी स्वतःच्या नावापुढील रावण हा शब्द काढून टाकला. माझ्या नावाचा वापर करून विरोधकांनी तुम्हाला राम हवे आहेत की रावण अशी टीका करू नये म्हणूनच मी रावण हा शब्द काढलाय असं chandrashekhar azad यांनी सांगितलं होतं. आता ते फक्त चंद्रशेखर आझादच आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं? उत्तर प्रदेशच्या त्यात राष्ट्रीय राजकारणात चंद्रशेखर आझाद लॉंग टर्मसाठी टिकून राहतील का? चंद्रशेखर आझाद यांच्या राजकीय प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.